सुधीर चौधरी. आता प्रत्येकासाठी असं लिहायचं शपथपत्र, लक्षात ठेवा. मी एक्स वाय झेड, राहणार तालुका जिल्हा एक्स वाय झेड, याप्रमाणे शपथपूर्वक जाहीर करतो की, ज्यांना कुणबी नोंद सापडली नाही त्यांच्यासाठी. नंबर एक, हैदराबाद गॅजेटियरनुसार सन एकोणावीसशे एकच्या जनगणनेत उस्मानाबाद, आजचा धाराशिव, आता हे प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव लिहायचं, जिल्ह्यातील कुणबी मराठा लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या सुमारे अडतीस टक्के होती. कधी? एकोणावीसशे एक ला. त्या काळी फक्त मराठा नावाची स्वतंत्र जात अस्तित्वात नव्हती, तर सर्व लोक कुणबी मराठा या नावाने नोंदलेले होते. लक्षपूर्वक आहे का? दोन, कालांतराने विशेषतः सन एकोणावीसशे वीस नंतर त्याच कुणबी लोकांनी आपली जात मराठा म्हणून नोंदवण्यास सुरुवात केली, शपथपत्रात लिहायचे. नंबर तीन, आज घडीला न्यायमूर्ती शिंदे समितीद्वारे कुणबी नोंदींचा शोध सुरू होण्यापूर्वी जिल्ह्यातील कोणाकडेही कुणबी जात प्रमाणपत्र अस्तित्वात नव्हते. सर्वजण मराठा म्हणून प्रमाणपत्र धारण करीत होते. नंबर चार, भारत सरकारच्या States Reorganisation Act nineteen fifty six मधील कलम शहात्तर व सत्याहत्तर नुसार नवीन राज्यांची स्थापना किंवा पुनर्रचना झाल्यावर तात्काळ संबंधित नोंदी नव्या सरकारकडे देण्याचे आदेश होते. त्या अनुषंगाने तत्कालीन हैदराबाद सरकारचे मुख्य सचिव, चीफ सेक्रेटरी यांनी ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन मध्ये सर्क्युलर काढून निजामशाही हद्दीतील मराठवाड्याचे रेकॉर्ड मुंबई सरकारकडे व संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्याचे आदेश दिले होते. नंबर पाच, त्यानंतर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजीच रेव्हेन्यू, ट्रेझरी, पोलीस आणि काही महिन्यात ज्युडिशियल रेकॉर्ड मुंबई सरकारच्या ताब्यात देण्यात आले. या संदर्भातील नोटिफिकेशन हैदराबाद व मुंबई सरकार या दोन्हीकडून जारी करण्यात आले होते, असं लिहायचं आहे शपथपत्रामध्ये. सहावं लिहायचं की निजाम काळात कुणबी जात नोंदी नमुना तेहतीस व चौतीस मध्ये आढळतात. तथापि मराठवाड्यातील बहुतेक गावांची नोंद आज उपलब्ध नाही. विशेषतः मराठवाड्यातील मराठ्यांसाठी आहे. विशेषतः उस्मानाबाद जिल्ह्यात या नोंदी सापडत नाहीत, म्हणजे लातूर उस्मानाबाद, आम्ही लातूरवाले अगोदर उस्मानाबाद होतो. पुढचं लिहायचं सातवं की यावरून हे स्पष्ट होते की आजच्या घडीला जे लोक मराठा म्हणून ओळखले जातात ते पूर्वाश्रमीचे कुणबी होते आणि त्यांचे ऐतिहासिक पुरावे उपलब्ध न झाल्यास हैदराबाद गॅजेटियर व एकोणावीसशे एक च्या जनगणनेतील नोंदी यांचा आधार घेऊन पूर्वज कुणबी समाजातील असल्याचे मान्य करणे आवश्यक आहे. मी हे प्रतिज्ञापत्र कोणत्याही दबावाशिवाय स्वखुशीने व सत्य घटनेवर आधारित असल्याचे घोषित करीत आहे. ठिकाण, दिनांक आणि प्रतिज्ञाधारकाची, शपथधारकाची सही. असं जर शपथपत्र दिलं तर ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्यांनाही देण्यास भाग पाडतं, कारण हैदराबाद गॅजेटियर म्हणजे सरकारी नोंदी आहेत त्या, सरकारी हैदराबाद सरकार होतं आमच्यावर, निजाम सरकार. तर मित्र, तुम्हाला काय वाटतंय? एक एक ह्याच्यातला शब्द घ्या, अधिकाधिक समाज बांधवांना हे शेअर करा, जेणेकरून त्यांना उपयोग होईल. एवढंच आजच्या पुरतं बोलून आपला निरोप घेतो. जय जगत.